MOUSE OPERATING. Computer यंत्रणेमध्ये कीबोर्ड आणि माऊस हे दोन सर्वात महत्त्वाचे इनपुट डिव्हाइसेस आहेत. कॉम्प्युटरला कच्ची माहिती आणि आज्ञा पुरविण्याचे मुख्य काम कीबोर्ड आणि माऊसद्वारे केले जाते. विंडोज XP ही GUI operating system आहे. GUI म्हणजेच ग्राफिकल युजर इंटरफेस, म्हणजेच चित्रांच्या आधारावर वापरकर्त्याने कॉम्प्युटरबरोबर केलेला सुसंवाद. अक्षरापेक्षा चित्रे ही समजण्यास सोपी असतात, म्हणूनच तर आजकाल लहान मुले देखील कॉम्प्युटर व्यवस्थितपणे हाताळू शकतात. कॉम्प्युटरच्या चित्राबरोबर सुसंवाद साधण्यासाठी माऊसचा प्रामुख्याने वापर होतो. हे आहे आपल्या कॉम्प्युटरचा माऊस. सिरियल, PS2 आणि USB असे त्याच्या जोडणीवरून मुख्य तीन प्रकार पडतात. या माऊसला खालच्या बाजूने विशिष्ट प्रकारचा लेझर किरण असतो. सपाट पृष्ठभागावर माऊस फिरवला असता लेझर किरणांच्या सेन्सरला माऊसची हालचाल समजते व त्यानुसारच स्क्रीनवरील हा बाण हलतो. पूर्वीच्या काळी बॉलचे माऊस वापरले जायचे, ज्याला पुढे सिरियल पिन असायची, परंतु आता ऑप्टिकल तसेच कॉर्डलेस माऊस वापरले जातात, ज्यांची पिन PS2 किंवा USB प्रकारची असते. माऊस हातात पकडताना करंगळी व करंगळी शेजारचं बोट माऊसच्या उजव्या बाजूने लावा आणि अंगठा माऊसच्या डाव्या बाजूने अशा पद्धतीने लावा. तर्जनी आणि मधले बोट हे माऊसवर ठेवा. आपल्या हाताचे मनगट सपाट पृष्ठभागावर आधी पक्के धरा आणि नंतर अंगठा आणि करंगळी यामध्ये माऊस अलगदपणे फिरवा. माऊस हाताळताना एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे माऊसची वायर सतत सरळ रेषेतच ठेवा, तिला वळवू नका. अशाप्रमाणे जर माऊस वळवला तर स्क्रीनवरील त्याचा बाण व्यवस्थितपणे फिरत नाही. माऊसचा बाण वर खाली नेण्यासाठी माऊस पुढे मागे सरकवा. त्याचप्रमाणे माऊसचा बाण स्क्रीनवर डावीकडे उजवीकडे नेण्यासाठी माऊस डावीकडे उजवीकडे हलवा. माऊसच्या या दोन बटनावर ठेवलेली ही बोटे तोपर्यंत दाबू नका जोपर्यंत माऊसचा बाण इच्छित ठिकाणी आलेला नाही. माऊसचे डावीकडचे बटन म्हणजे लेफ्ट क्लिक, माऊसचे उजवीकडील बटन म्हणजेच राईट क्लिक आणि दोघांच्या मध्ये असलेली ही फिरकी म्हणजेच स्क्रॉल. माऊसचे डावीकडचे बटन फक्त एकदाच दाबणे याला म्हणतात लेफ्ट सिंगल क्लिक. माऊसचे डावीकडील बटन अत्यंत कमी वेळेत दोनदा दाबणे याला म्हणतात लेफ्ट डबल क्लिक. माऊसचे डावीकडील बटन अत्यंत कमी वेळेत तीनदा दाबणे याला म्हणतात लेफ्ट ट्रिपल क्लिक आणि माऊसचे डावीकडील बटन दाबून धरून माऊस हलवणे याला म्हणतात लेफ्ट ड्रॅग.
माऊसचे उजवीकडील बटन फक्त एकदा प्रेस करणे याला म्हणतात राईट सिंगल क्लिक. तसेच उजवीकडील बटन दाबून धरून माऊस हलवणे याला म्हणतात राईट ड्रॅग. आणि हा स्क्रॉल पुढे मागे फिरवणे याला म्हटलं जातं स्क्रॉलिंग. हे स्क्रॉलचे बटन जागेवरच दाबणे याला म्हणतात स्क्रॉल क्लिक. आज्ञा देण्यासाठी आणि ऑब्जेक्ट निवडण्यासाठी लेफ्ट सिंगल क्लिकचा वापर होतो. आयकॉन उघडणे आणि शब्द निवडण्यासाठी लेफ्ट डबल क्लिकचा वापर केला जातो. पॅराग्राफ निवडण्यासाठी लेफ्ट ट्रिपल क्लिकचा वापर होतो. तसेच ऑब्जेक्ट हलवण्यासाठी लेफ्ट ड्रॅग वापरला जातो. त्यानंतर ज्या जागी राईट क्लिक केले जाईल त्या जागी कोणकोणत्या आज्ञा देता येऊ शकतात याची यादी पाहण्यासाठी राईट सिंगल क्लिकचा वापर होतो. ऑब्जेक्ट मूव्ह किंवा कॉपी करण्यासाठी राईट ड्रॅगचा वापर केला जातो आणि वरील किंवा खालील माहिती पाहण्यासाठी स्क्रॉलचा वापर केला जातो. माऊसने क्लिक करणे म्हणजेच माऊसचे डावीकडील बटन दाबणे. आज्ञा देण्याचे मुख्य काम हे लेफ्ट क्लिकद्वारेच केले जाते आणि माऊस पॉइंटर ज्या जागेवर आहे त्या जागेवर आणखी कोणकोणत्या आज्ञा देता येऊ शकतात याची यादी पाहण्यासाठी राईट क्लिकचा वापर केला जातो. परंतु त्या यादीतील हवी ती आज्ञा देण्यासाठी लेफ्ट क्लिकच वापरावे लागते. सामान्यतः बोलताना या मेनूवर क्लिक करा, या आयकॉनवर डबल क्लिक करा, इथे माऊसने ड्रॅग करा असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा त्याचा अर्थ माऊसचे लेफ्ट क्लिकच वापरणे असा होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माऊसकडे पाहून माऊस हाताळू नका. माऊस हाताळताना आपली नजर माऊसपेक्षा स्क्रीनवरील माऊसच्या बाणावर जर ठेवली तर माऊस हाताळण्याची कला लवकरात लवकर आपल्याला अवगत होईल.